तर मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की आपण सातत्यानं सिडकोची जी काही माझे पसंतीचे सिडकोचे घर योजना आहे त्या संदर्भात आपण जे काही अपडेट आपल्याला मिळत आहे ते प्रत्येक अपडेट आपण पाहत आहोत. आणि अनेकांना हाच प्रश्न पडला होता की जे काही नवीन अपकमिंग सिडकोची लॉटरी आहे ती कधी येणार आहे किंवा अपकमिंग जे काही माझे पसंतीचे सिडकोचे घर जे शिल्लक अठरा हजार घरांची लॉटरी आहे ती कधी येणार आहे या संदर्भात वारंवार विचारणा केली जात आहे. फक्त जो काही किमतीचा इश्यू आहे तो अद्यापही सॉर्ट आउट झालेला नाही मित्रांनो. पण ज्यांना बऱ्यापैकी इन्कम आहे किंवा जे बऱ्यापैकी घर अफोर्ड करू शकतात अशांसाठी मात्र नक्कीच अपकमिंग लॉटरीबद्दल उत्सुक उत्सुकता असणं संयुक्तिक आहे. आणि म्हणून आपण आता जे काही अठरा हजार घरे जी सिडकोची अठरा हजार घरे विक्रीविना शिल्लक आहेत त्या संदर्भातलं लेटेस्ट अपडेट काय आहे या संदर्भात थोडक्यात माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे, मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK Property News. तर मित्रांनो, आपण सातत्यानं सिडको किंवा म्हाडाचे जे काही अपडेट आहे ते अपडेट आपण पाहत असतो आणि तुम्ही सुद्धा खूप चांगल्या प्रकारे आपल्याला रिस्पॉन्स देत आहात. आणि आजपर्यंत आपल्या चॅनलचे दोन लाख चार हजारापेक्षा जास्त सबस्क्रायबर झालेले आहेत आणि हे केवळ तुमच्यामुळे शक्य झालेलं आहे. आणि म्हणून तुम्ही जर आमच्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकन प्रेस करायला मात्र विसरू नका. तर जे काही सिडकोची अपकमिंग लॉटरी मित्रांनो, आतापर्यंत लॉटरी झाली, अनेकांनी घरे सरेंडर केलेली आहेत. किमतीचं किमतीचा इश्यू आहे किंवा जो काही कार्पेट एरियाचा इश्यू आहे त्याच्या संदर्भात आपण मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा बोललेलो आहोत आणि अठरा हजार घरांच्या बाबतीत सुद्धा आपण मागच्या व्हिडिओमध्ये भाष्य केलेलं होतं. पण आता लेटेस्ट अपडेट काय आहे असं जर विचारलं, कारण अनेकदा अनेक जण विचारतात की लेटेस्ट काय निर्णय झालेला आहे किंवा जे काही रिफंड आहे त्याच्या संदर्भात काय निर्णय झालेला आहे किंवा अलॉटमेंट लेटरच्या काय निर्णय झालेला आहे. तर अगोदर ज्यांना लॉटरी लागली त्यांचे रिफंड mhada सिडको सिडको सिडकोकडून सुरुवात केलेली आहे, त्यांच्या अकाउंटला रिफंड टाकायला सुरुवात केलेली आहे. दुसरं आहे की अलॉटमेंट लेटरच्या बाबतीमध्ये जोपर्यंत तुमच्या घराची ओशी जवळजवळ येणार नाही, प्रक्रिया जवळजवळ येणार नाही तोपर्यंत अलॉटमेंट लेटर दिलं जाणार नाही. आणि जशी जशी प्रक्रिया, जसे तुमचे इन्स्टॉलमेंट येतील, जसं जसं पेमेंट होईल, तुम्हाला फक्त देकारपत्र दे देण्यात येईल. देकारपत्र देण्यात आल्यानंतर तुम्हाला इन्स्टॉलमेंटप्रमाणे पैसे भरावे लागणार आहेत. आता सगळ्यात महत्त्वाचं की अपकमिंग जे काही अठरा हजार घरांची लॉटरी आहे त्याच्या संदर्भातलं अपडेट मी तुम्हाला सांगतो मित्रांनो, कारण हे अपडेट आहे पंचवीस मे दोन हजार पंचवीसच्या लोकमत या वृत्तपत्रामध्ये प्रसिद्ध झालेले आहे आणि त्याच अनुषंगाने माहिती देतोय, कारण या बाबतीत अधिकृत माहिती सिडकोकडून देण्यात येत नाही. आता बघा अपडेट काय आहे, त्या अठरा हजार घरांच्या विक्रीसाठी नवीन योजना. आता बघा, हे जे काही उर्वरित अठरा हजार घरे घरे आहेत, विविध नोड्समधले घरे आहेत, त्यांच्यासाठी एक नवीन योजना आणली जाणार आहे. आता या नवीन योजनेतले म्हणजे काय काय बदल केले जातील अगोदरच्या योजनेमध्ये आणि नवीन योजनेमध्ये काय बदल केले जाणार आहेत हे आपल्याला लवकर कळणार आहे. आणि नेमकं याच्यामध्ये जे काही घरे समाविष्ट केली जाणार आहेत त्यांच्या किमती संदर्भात काही निर्णय घेण्यात आलेला आहे का, किंवा काय इतर त्याच्यामध्ये या योजनेमध्ये काय नव्याने समावेश केला जाणार आहे याच्याकडे आमचं लक्ष लागलेलं आहे. नवी मुंबई माझे पसंतीचे घर योजनेअंतर्गत अलीकडेच काढलेल्या सव्वीस हजार घरांपैकी जवळपास अठरा हजार घरे विक्रीविना पडून आहेत. त्यामुळे या घरांचे करायचे काय असा प्रश्न सिडकोला सतावत आहे. त्यावर उपाय म्हणून शिल्लक राहिलेल्या घरांची नवीन सोडत काढण्याच्या दृष्टीने संबंधित विभागात चाचपणी करत असल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांनी दिलेली आहे. लक्षात घ्या, म्हणजे तिथे कुठेतरी आता म्हाडा सिडकोमध्ये कुठेतरी ही योजना काढण्याची तयारी सुरू आहे. ही अठरा हजार घरे नवीन योजनेमध्ये समाविष्ट करण्याची कुठेतरी तयारी सुरू आहे. सिडकोची घरे महाग असल्याची ओरड ग्राहक करीत आहेत. तसेच माहिती पुस्तिकेत नमूद केलेल्या मूळ क्षेत्रफळापेक्षा देऊ केलेल्या घरांचे क्षेत्रफळ कमी असल्याचे स्पष्ट झाले आहे. यामुळे सिडकोची सव्वीस हजार घरांची योजना फोल ठरली आहे. म्हणजे नक्कीच ही फ्लॉप झालेली आहे. आपण अनेक त्याच्यावरती भाष्य केलेलं की इथे ज्या काही सूचना लोकांनी केल्या होत्या किंवा मालमत्ता तज्ज्ञांनी केल्या होत्या त्या सूचनेकडे सिडकोने साफ दुर्लक्ष केलेलं आहे. नंतर बघा, फक्त आठ हजार घरा आठ हजार ग्राहकांनी पुष्टीकरण रकमेचा भरणा करून पसंतीचे घर घेण्यास होकार दर्शवला आहे. फक्त आठ हजार घरच या ही आठ हजार अर्जदार आहेत, आठ हजार विजेते आहेत, ही घरे घेण्यास तयार आहेत. सिडकोची कोट्यावधींची गुंतवणूक अडकली. घरांच्या किमती कमी कराव्यात यासाठी सिडकोवर विविध स्तरातून दबाव आणला जात आहे. त्यानंतरही सिडको आपल्या भूमिकेवर ठाम असल्याने अनेक ग्राहकांनी या योजनेतून काढता पाया घेतलेला आहे. विशेष म्हणजे यातील सिडकोची शेकडो कोटीची गुंतवणूक अडकून पडली आहे. या पार्श्वभूमीवर या घरांची नवीन योजना जाहीर करण्याचा विचार सुरू असल्याचे समजते. म्हणजे जी काही शिल्लक घरे आहेत त्याची कुठेतरी लॉटरी काढण्याचा निर्णय म्हणजे तयारी सुरू आहे. पण सिडकोपुढे हाच प्रश्न आहे की नेमक्या घरांची किमती काय ठेवायच्या. मग परत किमती जर आपण ह्याच ठेवल्या तर त्याच्यावरून पुन्हा वादंग निर्माण होईल, पुन्हा आपण सोडत काढू, पुन्हा लोक कॅन्सल करतील. त्याच्यामध्ये अर्जदाराने खूप मोठ्या भूर प्रमाणात भुर्दंड पडतो आणि सिडकोला सुद्धा भुर्दंड पडतो. मग दोघांचेही नुकसान टळू नये यासाठी सिडकोकडून काय उपाययोजना केली जाते हेच पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. पाहूया नेमकं या अठरा हजार घरांच्या संदर्भात सिडकोकडून काय निर्णय घेतला जाऊ शकतो आणि कधी पण त्याची सोडत काढली जाऊ शकते, काय नवीन नवीन निर्णय घेतले जाऊ शकतात, याकडं आमचं लक्ष लागलेलं आहे. मित्रांनो, R K property news Facebook page आहे, त्याला तुम्ही फॉलो करा. इंस्टाग्राम पेज आहे, त्याला तुम्ही फॉलो करा. त्याच्यावरती आपण इतर जी काही माहिती आहे, पी डी एफ्स आहेत, ते आम्ही त्याच्यावरती सातत्याने शेअर करत असतो. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.